आज आपण जवस, सुकामेवा आणि dinkache ladoo बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने पाक न करता, बिलकुल पाक करायची झंझट नाही, तरीसुद्धा लाडू एक नंबर असे लागतात आणि वळल्यासुद्धा जातात. तर एकदम व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे वाटीचं. जर याप्रमाणे जर तुम्ही केलं ना तर लाडू एकदम परफेक्ट जमतील, बिलकुल बिघडण्याची शक्यताच नाही. आणि हिवाळा आहे तर ते झालेच पाहिजे लाडू हे, आणि जवसाचे तर खूपच छान. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपण एक वाटी जवस घ्यायची आणि थोडीशी जास्तही झाली तरी काही हरकत नाही. याला मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आधी आपण तूप न टाकता जे जिन्नस भाजून घ्यायचे आहे ते भाजून घेणार आहोत. तर पहिल्यांदा इथे जवस घेतली एक वाटीभर आणि मंद आचेवर चांगली अशी भाजून घ्यायची. आणि जेव्हा थोडीशी ही चमकायला लागते आणि टमटम अशी फुगते तेव्हा समजायचं की आपली जवस जी आहे छान अशी भाजल्या गेलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी अशी तडतड तडतड उडते. थोडंसं जे आहे तिला खोरतच राहायचं आहे, बिलकुल तिला सोडायचं नाही, जाळायची नाही जवस वगैरे ही. आणि नंतर मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता आपल्याला ताटं पण जास्त भरवायचे नाही आहे, तर त्यामध्ये भांडे वगैरे, तर एका ताटामध्ये जे आहे जवस काढली, त्याच ताटामध्ये आपल्याला हे खोबरा किस वगैरे काढून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 वाटी खोबरा किस घेतलं. आता हे सुद्धा मंद आचेवर असंच फिरवत राहायचं आहे, एक मिनटासाठी सुद्धा याला असं सोडायचं नाही, नाहीतर वस्तू ह्या ज्या पहिलेच ड्राय असतात आणि त्या जळल्या ना तर बिलकुल असा जे आहे टेस्ट चांगली येत नाही. आता खोबरा किससुद्धा काढून घेतला, छान असा गोल्डन ब्राउनिश कलर आलेला होता. आणि तर नंतर मग याच कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी तीळ आणि 1/4 वाटी खसखस घेतलेली आहे आणि तीसुद्धा मंद आचेवर चांगली अशी भाजून घ्यायची. आणि ज्या ताटामध्ये आपण फ्लेक्सीड्स खोबरा किस काढले त्याच ताटामध्ये हे काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये इथे मी मखानालाही घेतलेले आहे. तर मी हे काही मोजून घेतलेले नाही आहे, अंदाजे घेतले, पण जवळपास हे 1 ते 1.5 वाटी असेल मखानालाही. तर ही सुद्धा मंद आचेवर चांगली अशी भाजून घ्यायची. हिला एखादी मिनिट लागू शकतो, 1 ते 1.5 मिनटं. तर अशी बोटांनी दाबून बघितली ना तर पटकन अशी तुटल्या जाते. तर थोडंसं अशा प्रकारे भाजून घ्यायचं. नंतर त्याच कढईमध्ये तूप टाकलं आणि मग त्याच वाटीने 1 वाटीभर मी इथे बदाम टाकलेले आहे आणि ते पटकन असे थोडंसं गरम झालं ना तूप की त्यामध्ये सगळं साहित्य भाजून घ्यायचं. आता त्याच तुपामध्ये मी इथे 1 वाटीभर काजू घेतले, ते सुद्धा मंद आचेवर पटकन असे भाजल्या जातात, जास्त वेळ भाजायची गरज नसते. त्याच कढईमध्ये पुन्हा मी एक वाटीभर अक्रोड घेतले, ते सुद्धा भाजून घेतले आणि थोडेसे जे आहे अंजीर होते 3 ते 4 ते टाकून घेतले. नंतर इथे मगज बीज घेतले, तर हे सुद्धा अंदाजी म्हणजे अर्धा वाटीच्या थोडं कमीच असेल. तर हे जे आहे हे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मगज बीज असतात ना ते वेगळ्या प्लेटमध्ये, ते त्याच्यामध्ये सुद्धा काढू शकता, पण मला हे थोडेसे लाडूमध्ये दिसले पाहिजे म्हणून मी हे वेगळे काढून घेतले. नंतर हे गोदाम बीज आहे आणि जर ते सुद्धा मंद आचेवर असे भाजून घ्यायचे, पटकन भाजल्या जातात. तूप जर गरम असलं ना थोडंसं हलकंसं तर जास्त वेळ याला कधीच भाजायचे नाही. आधीच ड्राय असतात, सुके मेवे असतात, आधीच ड्राय असतात, तर लवकर भाजले जातात, तर जास्त वेळ भाजायची गरज नाही. आता हे जेवढं सगळं आपण तुपामध्ये भाजलं आहे ते सगळं एकाच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, एकाच ताटामध्ये. आता इथे मी एक वाटीभर खारीक पावडर टाकून घेतली. तर ह्याच्यामध्ये तूप होतं आणि त्यामुळे मी यामध्येच खारीक पावडर टाकून घेतली एक वाटीभर त्याच वाटीनी. आणि थोडंसं आता वाटलं की तूप थोडं कमी पडत आहे बा, तर मी याच्यामध्ये थोडंसं पुन्हा तूप टाकलं 1 ते 1.5 चम्मच आणि मंद आचेवर चांगली खारीक पावडर अशी भाजून घ्यायची. तर हे सगळं जे आहे ना सगळं मंद आचेवर करायचं, बिलकुल घाई करायची नाही, हाय पॉवर करायची नाही. आता ते एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे खारीक पावडर, चांगली कढई पुसून घेतली आणि पुन्हा त्यामध्ये तूप टाकलं. आता खारीक पावडर पुन्हा आपल्याला भाजून घ्यायची आहे, पण त्याआधी आपण डिंक तळणार आहोत, कारण की जर आधी आपण खारीक पावडर भाजली नंतर डिंक तळला तर पुन्हा डिंकाचं पण तूप वेस्टेज जाईल, म्हणून आधी आपण डिंक तळून घेणार आहोत. तर मी इथे 3/4 वाटीभर डिंक घेतलेला आहे. तर डिंक जो आहे एका वेळेस बिलकुल टाकायचं नाही. तूप हलकंसं गरम झालं ना की बिलकुल थोडं थोडं जो आहे डिंक टाकायचा आणि मंद आचेवर चांगला असा भाजून घ्यायचं. पण जेव्हा आपण डिंक टाकतो ना तेव्हा हलकंसं तूप गरम असलं पाहिजे आणि अगदी जे आहे छान असा फुटला पाहिजे डिंक, अशा प्रकारे तळून घ्यायचा, जाळायचा तर बिलकुलच नाही आहे. तर मी अगदी थोडं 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 डिंक टाकून सगळं तळून घेत आहे. आता याला खूप म्हणजे वेळ लागू शकतो, त्यामुळे व्हिडिओ जे आहे खूप मोठा होईल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघणार नाही, त्यासाठी मी थोडं हलकंसं म्हणजे स्किप केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. नंतर मग त्याच जे आहे तुपामध्ये मी थोडेसे जे पिस्ता होते ते सुद्धा तळून घेतले. हे काही मोजून घेतलेले नाही, असेच टाकलेले आहेत. तर 1/4 वाटी वगैरे इथे पिस्ता असेल. नंतर त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तूप टाकून इथे मी खारीक पावडर घेतली पुन्हा एक वाटीभर. आता शेवटी कसं आहे, आपलं तूप जे आहे सगळं मस्त असून पुसल्या जाईल, वेस्टेज जाणार नाही जर असं तुम्ही केलं तर.
2 वाटीभर एका वेळेससुद्धा तुम्ही इथे भाजू शकता, पण ही कढई छोटी आहे त्यामुळे मी अगदी थोडं थोडंच जे आहे खारीक पावडर भाजलेली आहे. एका वेळेस जर आपण खारीक पावडर टाकली ना तर भाजल्या जात नाही चांगल्या प्रकारे. नंतर मग ही सुद्धा चांगली अशी भाजून घ्यायची लो फ्लेमवरती, बिलकुल याला एका मिनिटासाठी सोडायचं नाही, जळू शकते खारीक पावडर. आता जे आहे हे सगळं आपण भाजून घेतलेलं आहे. नंतर मग आता जे फ्लेक्सीड्स, खोबरा किस आणि जे तीळ खसखस जे आहे ना ते सगळे पहिल्यांदा एका मोठ्या मिक्सरच्या पॉटमध्ये किंवा जर नसेल जमत तर थोडं थोडं साहित्य घेऊन तुम्ही हे ग्राइंड करून घ्या. पण मी आता हे मोठं मिक्सरचा पॉट असल्यामुळे मी एकत्रच काढून घेणार आहे. आणि जे आपण तूप न टाकता भाजलेले आहे ते सगळे छान असे ग्राइंड करून घ्यायचे, चांगलं बारीक पूड करायची. तर बघू शकता मस्त असं बारीक करून झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तर हे जे आहे खाली जे राहिलेलं होतं तर ते खूप बारीक झालं. जर तुम्हाला एका वेळेस नसेल काढायचं ना तर तुम्ही अर्ध अर्ध जे आहे साहित्य तुम्ही मिक्सरला ग्राइंड करू शकता. आता जे मखाने होते ते सुद्धा आपण इथे जे आहे बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. आणि बघू शकता मिक्सरला लावायचं आणि अगदी 1 ते 2 याच्यामध्ये होऊन जातं. बघू शकता छान असे बारीक झालेलं आहे. आता जे आपण ड्राय जे होतं, जे खोबरा किस, जवस जे बारीक केलेले होते त्यामध्येच आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं. आता हे मगज बीज आहे, हे तुम्ही या याच्यामध्ये करू शकता ग्राइंड जर तुम्हाला पाहिजे असेल तर, पण मला हे लाडूमध्ये दिसले पाहिजे त्यासाठी मी हे बारीक करणार नाही आहे. मगज बीज ते आधी दाखवले ते. आता जे काजू, बदाम, अक्रोड जे आहेत ना ते सगळं जे आहे मिक्सरच्या पॉटमध्ये पुन्हा बारीक करून घ्यायचं. तर हे तुम्ही थोडं थोडं करा, नाहीतर मग ते खूप म्हणजे मोठे मोठे पीसेस राहतात. आता हे गोदाम बीज जे आहे ना ते टाकून घ्यायचं, फक्त अंजीर यामध्ये टाकू नका, नाहीतर हे सगळं जे आहे बारीक होणार नाही, लगदा होऊ शकतो. तर अंजीर नंतर टाकूया आपण शेवटी. बाकीचं सगळं साहित्य एकाच वेळेस हे ग्राइंड करू शकता किंवा थोडं थोडं तुम्ही ग्राइंड करा आपल्या सोयीनुसार. तर कधी कसं आहे याच्यामध्ये एका वेळेस काढलं तर कसे आहे थोडे काजूचे तुकडे मोठे राहू शकतात, बदामाचे तुकडे मोठे राहू शकतात, त्यामुळे म्हणून सांगते की थोडं थोडं तुम्ही इथे ग्राइंड करू शकता. आता बघू शकता छान अशी जे आहे पूड तयार झालेली आहे. आपल्याला एकदम यामध्ये असं खूप मोठं मोठं साहित्य नाही ठेवायचं आहे, कारण की आपण पाक वगैरे करणार नाही आहोत, त्यामुळे सगळं चांगलं बारीक करून घ्यायचं आणि थोडेफार राहिले तर काही हरकत नाही. आता इथे बघू शकता काजू, चे काही तुकडे आहे, बदामचे काही तुकडे आहे, जे मोठे मोठे पीसेस आहे जे राहिलेले आहे, कारण की आपण एका वेळेस ग्राइंड केलं त्यामुळे ते राहिलेले आहे, तर ते काढून घ्यायचे. नंतर शेवटी आपण ते ग्राइंड करून घेणार आहोत. आता सगळं ड्रायफ्रूट्स जे आहे छान ग्राइंड करून झाले, जे तुपात भाजलेले होते. आता ते सगळं काढून घेतल्यानंतर डिंक टाकून घ्यायचा मिक्सरच्या पॉटमध्ये त्याच, आणि तो सुद्धा चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घ्यायचा. चांगला बारीक केला ना तर मुलांना असं वाटतच नाही की आपण डिंक खाऊन राहिलो बा, आणि मुलांच्या पोटात हे सगळ्या वस्तू जातात, त्यांना माहिती पडत नाही की आपण हे खात आहोत. तर डिंक छान असा बारीक केलेला आहे, बघू शकता तुम्ही, अगदी पटकन होतो. जर डिंक चांगला तळला गेला ना तर खूप छान असा बारीक होतो. बघू शकता डिंक झालेला आहे बारीक. तर तुम्हाला हा जो मागचा वगैरे पसारा दिसत असेल तर थोडासा स्किप करा, पण खरंच सांगते लाडू एक नंबर होतात. आता जे आहे ज्यामध्ये आपण डिंक ग्राइंड केला त्याचमध्ये डिंक काढता न काढता ते खारीक पावडर जी भाजली होती ती टाकायची आणि जे अंजीर होते ते सुद्धा टाकून घ्यायचे. थोडेफारच अंजीर होते आपण घेतले अंदाजानुसार. आता हे सगळं डिंक, खारीक पावडर आणि अंजीर सगळं एकजीव केलं, छान ग्राइंड करून घेतलं. तुम्हाला असं वाटलं की एकजीव नाही होत आहे बा, पुन्हा त्याला फिरवून घ्यायचं छान असं म्हणजे वरखाली करून. नंतर एका ताटामध्ये ते काढून घ्यायचे, दिसत असेल तुम्हाला. तर पुन्हा सांगते, हा मागचा जो पसारा दिसते तो स्किप करा, <laughs> थोडाफार राहतोच आता. आणि बघू शकता पेस्ट मस्त असं जे आहे ग्राइंड केलेलं आहे. आणि हे जे आहे आधी जे आपण खोबरा किस, जवस आणि मखाना लाही ह्या सगळ्यांचं बारीक पूड केलेली होती, तर त्यामध्येच हे सगळं मिक्स करायचं. आता हे सगळं एकजीव करायचं, बघू शकता तुम्ही. आणि चांगलं असं हाताने मिक्स करायचं, म्हणजे जे मोठे मोठे वगैरे तुकडे असते ना ते आपण आता इथे ग्राइंड करू शकतो. आता पहिल्यांदा जर तुम्ही चांगली बारीक पूड केली ना तर पुन्हा पुन्हा याला ग्राइंड करायची गरज नाही. आता यामध्ये आपण जे आहे मोठे मोठे तुकडे आणि थोडं थोडं जे आहे पूर्ण जे मिक्स केलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. आता आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, त्यामुळे इथे मी अर्धा ते पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे फक्त एवढ्या सगळ्या साहित्याला, कारण खारीक वगैरे काजू ह्या सगळ्यामध्ये थोडा थोडा गोडवा असतोच. तर यामध्येच मी आता 7 ते 8 विलायची टाकणार आहे आणि विलायची टाकल्यानंतर त्याला ग्राइंड करून घ्यायचं, किंवा तुम्ही विलायची पावडरसुद्धा ह्यामध्ये टाकू शकता, पण मिक्सरला ग्राइंड होऊन जातात ते सगळं. आता थोडंसं जे आहे गूळ आणि हे सगळं एकजीव झालं ना की मस्तपैकी जे आहे आपले लाडू वळले जातात. तर मी थोडंसं जे आहे पूर्ण जी पावडर केलेली होती ती घेतली. नंतर मग त्यामध्ये गूळ आणि विलायची टाकली, ते ग्राइंड केलं थोडंसं. आता आपल्याला असं वाटून राहिलं की हे थोडंसं भगरे भगरे आहे बुवा, तर तुम्ही मिक्सरला पुन्हा एकदा त्याला हे करू शकता, ग्राइंड करू शकता. तर म्हणजे चांगलं बारीक वगैरे असं एकजीव नाही झालं तुम्हाला असं वाटत असेल तर पुन्हा त्याला मिक्सरला फिरवू शकता, काही हरकत नाही. छान एकजीव होऊन जातं आणि लाडू चांगले वळले जातात आणि थोडेफार मोठे पीसेस वगैरे राहिले असतील तर ते सुद्धा चांगले बारीक होऊन जातात. तर तुम्ही अशा प्रकारे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता सगळं मी पुन्हा एकदा ग्राइंड केल्यानंतर चांगलं एकदा मिक्स करायचं आणि बघू शकता मस्त असे लाडू आता बांधायला बिलकुल रेडी आहे. तर जे आपण मगज बीज होते ते शेवटी टाकणार आहोत आणि ते आपल्याला दिसायला म्हणजे लाडूवर दिसायला छान दिसतील. तर तुम्हाला असं वाटलं की नाही बा, तर ते तुम्ही ग्राइंडसुद्धा करू शकता. जे आपण तुपामध्ये भाजलेले साहित्य होतं ना, जेव्हा ग्राइंड केलं ना तेव्हा तुम्ही ते ग्राइंड करू शकता. आता लाडू बघू शकता मस्त असे वळले जातात आणि जे मगजबीज आहे ना ते त्यामध्ये दिसत आहे वरती, तर दिसायला छान दिसते म्हणून मी ते ग्राइंड केलेलं नाही आहे. अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घेऊया. अगदी इझिली बांधल्या जातात, तुम्हाला बांधायलासुद्धा त्रास होणार नाही. अगदी पाक केलेला नाही आहे आणि बिलकुल पाऊण वाटी किंवा अर्ध्या वाटी गुळामध्ये हे सगळं साहित्य तयार झालेलं आहे, लाडू तयार झालेले आहे. तर बिलकुल पटकन होतात. तुम्ही हेच प्रमाण वापरा, खूप छान होईल. अगदी जास्त गोडही होणार नाही, फिक्केही होणार नाही. जर तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण इथे वाढवू शकता. एक वाटी किंवा थोडंसं अजून जास्त तुम्ही इथे घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हिवाळ्यात नक्की करून बघा. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.